नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, आज तुझ्यासाठी हा दिवस योगायोगाने नसून आज माझ्या इच्छेने मी तुला स्वतः बोलण्यासाठी तुझ्यासमोर उभा आहे. तुझा विश्वास असेल आणि तू मला गुरु मानत असेल, तुझे सर्वस्व माझ्या कृपेने चांगल्या पद्धतीने चालू असेल तर हा संदेश तू शुद्ध अंतःकरणाने ऐकून घे. बाळा, जर तू प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या देवाचं अस्तित्व आहे आणि त्यामध्ये आपला देव सामावलेला आहे असे समजून जर तू प्रत्येक सेवा, प्रत्येक क्रिया करत असशील तर प्रत्येक वेळी, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये नक्कीच तुला तुझ्या स्वामींचे दर्शन घडून येईल. विश्वास असेल तर होय स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो अशी कमेंट करा. गुरुवार हा फक्त तुझ्यासाठी नसून तुझ्या जीवनाचा उद्धार करणारा आणि तुझ्या जीवनात सुख, समृद्धी आणि स्वामी आशीर्वाद घेऊन येणारा दिवस आहे. आता जर बाळा तुला जीवन जगत असताना कधी कधी वाटत असेल की आपण सर्वांसोबत चांगलं वागतो तरीही लोक आपल्यासोबत का वाईट वागतात, किंवा जर तुझ्या हातून एखाद्या व्यक्तीबद्दल काही वाईट शब्द निघाले असेल किंवा तुझ्या हातून एखाद्याचं मन दुखवले असेल, तुझ्याकडून कुठलीही चुकी घडली असेल तर त्या चुकीबद्दल जर तुला खंत वाटत असेल किंवा तुझ्या मनाला स्पष्ट होत असेल की आपण चुकीचं वागलं आहे किंवा आपण पुढच्याचे मन दुखावले आहे आणि त्यामुळे जर तुला त्रास होत असेल तर नक्कीच तू स्वामीपर्यंत पोहोचला आहेस. कारण ज्यांना इतरांच्या त्रासामध्ये स्वतःला त्रास होतो तो नक्कीच सद्गुणी असतो. त्यावेळी मनामध्ये खंत न ठेवता दुखावलेल्या व्यक्तीची मनापासून माफी माग. स्वारी बोलण्याने मन हलकं होतं. माफी मागितल्यावर समोरच्या व्यक्तीच्या मनातला राग लगेच जातो. असं होत जरी नसेल तरीही बाळा तुझ्या मनाला तोपर्यंत तरी शांती मिळेल. कारण माफी मागितल्याने जरी तो व्यक्ती ओके म्हणत असेल किंवा आपल्या समाधानासाठी ठीक आहे म्हणत असेल तरीही त्याच्या मनावर झालेले घाव हे कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे कधीही पुढच्याला बोलताना स्वतःच्या शब्दाचा विचार कर. शब्द हे फुकट आहेत म्हणजे ते कुठेही वापरायचे नाहीत. एकदा आपल्या मनाला जर कोणी वादळ येऊन ढसलं असेल किंवा एखाद्या व्यक्तीने वाईट शब्द आपल्या मनावर कोरले असतील तर आपण ते विसरू शकतो का? किंवा कित्येक वर्ष जरी गेले तरीही ते वेळप्रसंगी आपल्याला जाणवत असतात. त्यामुळे व्यवहार करत असताना, आपले वर्तन ठेवत असताना नेहमीच पुढच्या व्यक्तीचा विचार करून वर्तन ठेवा. परिस्थितीचा माज कधीही करू नका. आपल्या सौंदर्याच्या भरावर कधीही पुढच्याला कमी समजू नका किंवा तुमच्याकडे सध्या पैसा आहे, धन दौलत आहे, तुम्हाला सर्व काही मिळत आहे म्हणून पुढच्याला तुम्ही कमी समजून मोठी चूक करत आहात. बाळांनो, यश हे प्रत्येकाला असतं, फक्त वेळेचीच गोष्ट आहे जी वेळ बदलत असते. आणि तुमच्या बोलण्यामध्ये जर सतत संयम असेल, इतरांबद्दल आपुलकी असेल तर कुठलाही देव, कुठलाही व्यक्ती तुम्हाला कधीच दूर करणार नाही. आणि जर तुम्ही संयमाने, शांतपणाने सर्वांना आपलंसं म्हणून वागत असाल तर तुम्ही नक्कीच माझे भक्त आहात. आणि बाळा, माझे तुझ्यावर प्रेम आहे. तुझ्या जीवनामध्ये उद्धार करण्यासाठी, तुला सत्य आणि असत्य जाणवण्यासाठी, तुझ्यासमोर त्या गोष्टी स्पष्टपणे ठेवण्यासाठी आज तुझ्यासमोर मी आलो आहे. आणि तू विचार करून प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचे आशीर्वाद स्वीकार करत असशील तर तुझ्या जीवनात कधीही कुठल्या गोष्टीची खंत राहणार नाही. त्यामुळे इतरांना बोलताना दुसऱ्याचे मन दुखावणार नाही अशी कृती करणे टाळा, वाईट बोलणे टाळा. या गोष्टी तुम्ही आचरणात आणण्यास सुरुवात केली तर हळूहळू तुमच्या जीवनात ज्या व्यक्तींना नाराजी मिळाली आहे ते नक्कीच तुमचे होतील. त्या व्यक्तीच्या मनात तुमच्यासाठी एक चांगलं स्थान होईल. दुखावलेल्या व्यक्तीच्या मनातला राग निघून जाईल आणि औपचारिकपणे वेगवेगळ्याची माफी मागितल्याने नात्यामध्ये कुठलाही बदल घडून येत नाही, तर वाटत त्यामध्ये प्रेम वाढतं. आपल्याला आपल्या चुकीचा खरोखर पश्चाताप झाला आहे हे समोरच्या व्यक्तीला आपल्या वागण्यातून जाणवले तरच आपल्याला क्षमा मिळते. आपल्याला माहीत आहे की आता जीवनामध्ये आपण कितीही मेहनत केली, कितीही पैसा कमवला तरी लोकांना फक्त तुमचं धन, दौलत आणि तुमची संपत्ती दिसत असते. परंतु ती गोष्ट मिळवण्यासाठी किंवा जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही कष्ट किती घेतले आहेत आणि तुमच्या कष्टाची इमारत बांधण्यासाठी तुम्ही किती खोलावून कष्टाचा पाया भरला आहे ते लोकांना दिसत नाही. जसं की इमारतीचा पाया जरी दिसत नसला तरी इमारत ही उभी राहावी म्हणून त्याच नव्वद टक्के योगदान असतं ते म्हणजे फक्त त्याच्या पायाचं. बाह्यरूपात दिसणारी इमारत म्हणजे केवळ दहा टक्के आहे. म्हणून तुमचं यश हे लोकांना दिसून येईल, पण तुमच्या कष्टाचा जो नव्वद टक्के वाटा तुम्ही दिवसरात्र अंगची मेहनत करून घेतला आहे, डोळ्यातली झोप टाळून आपल्यापासून दूर राहून जे तुम्ही स्वप्न पूर्ण केलं आहे ते लोकांना दिसत नाही आणि तीच लोक आता तुमचं यश पाहून जळायला लागतील. तुमच्या सुखामध्ये ते सामील असल्याचं तुमच्यासमोर ढोंग करतील, परंतु खरंच ते अंतःकरणातून सुखी आहेत का किंवा आपलं सुख पाहून त्यांनाही सुखद आनंद झाला आहे का हे मात्र आपण सांगू शकत नाही. कारण आपल्यासमोर प्रेमाने आनंदाने बोलणारी प्रत्येक गोष्टी आपलं चांगलाच विचार करते किंवा आपल्या यशासाठी धडपडत आहे हे कधीच शक्य नसतं. आपलं व्यक्तिमत्व, आपला चेहरा, आपली वेशभूषा, रंगभूषा, आपलं राहणीमान, आपलं बदललेलं वागणं हे त्यांना नक्कीच टोचत असतं. त्यांच्या वरवर दिसण्यावर असं दिसून येईल की ते आपल्यासाठी खूप आनंदात आहेत, परंतु नाही.
हे जग खूप स्वार्थी आहे. इथे तुम्ही जर कोणाच्या पुढे जात असाल किंवा जीवनामध्ये काही साध्य करत असाल तर नक्कीच तुम्हाला मागे ओढणारे तुमच्या चहूबाजूने तुम्हाला पाहायला मिळतील. असं नाही की ते सर्व तुमच्या दूरचेच आहेत, हा विचार डोक्यातला काढा, कारण तुमच्या जवळचेच लोक तुमच्या वाईटासाठी सर्वात पहिले कटकारस्थान करत असतात किंवा तुम्हाला मागे ओढण्यासाठी पाय खेचत असतात. सर्वात पहिले तुम्ही विचार करता की आपल्यासाठी कोण वाईट विचार करेल, पण तुमच्यासोबत असूनच तुमच्या ताटामध्ये विष कालवणारे लोक तुमच्यासोबतच आहेत हे तुम्हाला ओळखता येत नाहीत. त्यामुळे आपल्या आयुष्यात विश्वास ठेवत असताना अशाच व्यक्तीवर विश्वास ठेवा जी खरंच तुमच्या सुखामध्ये सामील होईल. आपल्या आंतरिक स्वरूपाचा पाया मजबूत करण्यासाठी आपले आई वडील या दोनच व्यक्ती आपल्या जीवाचं रान करत असतात आणि आपल्या सुखामध्ये आनंद मिसळण्यासाठी हे जग सामील असतं, परंतु आपल्या दुःखामध्ये आपल्याला साथ देण्यासाठी फक्त आपलं हे नातंच तुमच्या मागं असतं. आणि तुम्हाला जर या गोष्टी पटत असतील तर स्वामी मी या गोष्टी अनुभवल्या आहेत आणि मला त्यातून बाहेर काढा अशी प्रार्थना करा. आता आपल्याकडे आपण लक्षपूर्वक पाहत असतो की आपल्याकडे काय आहे, देवाने मला काय दिलं आहे या गोष्टीचा आपण विचार करतो आणि तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीसाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत करत असता, त्यामागे धावत सुद्धा असता. परंतु कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की देवाने आपल्याला काय दिलं आहे किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज नाही जी देवानं आपल्याला दिलं आहे? मग आपण कधी देवाला सांगतो का की देवा मला या गोष्टीची गरज नाही, मला या गोष्टी नको आहेत, मी यामध्ये खूप आनंदी आहे, मला हे आयुष्य आवडलेलं आहे. आतापर्यंत तुम्ही ही गोष्ट कधी देवाला सांगितली आहे का? कारण प्रत्येक व्यक्ती हे देवाकडून फक्त मिळवण्याची अपेक्षा करत असतो, परंतु कधी असाही विचार करा की देवाने आपल्याला खूप दिलं आहे आणि मी त्यामध्ये समाधानी आहे, सुखी आहे, असं म्हणून कधी कधी देवालाही खुश करण्याचा प्रयत्न करा. मग देव तुम्हाला न मागता सुद्धा सर्व गोष्टी देत जाईल ज्या तुम्हाला हव्या आहेत. फक्त नवस बोलणे किंवा देवाला आश्वासनं देणे यासाठी देव कधीच पावत नाही, कारण हा देव देणारा देव आहे. तुम्ही दहा रुपयाचं नारळ वाहून दहा कोटीची प्रॉपर्टी मागता, मग हा कुठला देवाला? यामध्ये तुम्हाला जर खरंच देवावर प्रेम असेल तर निस्वार्थपणे देवाची सेवा करा. देवानं जे दिलं आहे त्यामध्ये स्वीकार करून आनंदात राहा, नक्कीच यशस्वी व्हाल. आता आयुष्यात आपल्याला फसवणारे लोक खूप असतात, परंतु आपल्यासोबत ते लोक नसावेत. मला कधी तंगी भासू नये किंवा वेळ कमी पडू नये, मला कधीच उशीर होऊ नये, माझ्यासोबत कधीच वाईट घडू नये, मी कधीच आजारी पडू नये. अशा प्रकारे बऱ्याचदा मला काय हवं, मला काय नको या गोष्टीचा आपण विचार करत असतो. म्हणून आपल्या जीवनात आपल्याला नको असलेल्या गोष्टीच जास्त घडतात. माझं आयुष्य उत्तम प्रकारे व्यतीत झालं आहे, माझ्या जीवनात नेहमी मी सुखी आहे, माझ्या जीवनात भरपूर पैसा दिला आहे, देवाने मला खूप चांगलं आयुष्य दिलं आहे, खूप चांगली शरीर प्रकृती दिली आहे.
माझ्यासाठी उत्तम निरोगी वेळसुद्धा आहे, ज्यामध्ये मी देवाची सेवा करू शकतो आणि देवाला आपलंसं करू शकतो. अशा प्रकारे कधी विचार करून बघा, काय बदल येतो याचा तुम्हाला अनुभव येईल. कारण तुम्ही जर नकारात्मक गोष्टीमध्ये सतत गुंतलेले असाल तर सकारात्मक गोष्टी तुमच्यापर्यंत कधी येणारच नाही आणि तुमचं मन कधीही आंतरिक रूपाने मजबूत होणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही या गोष्टी स्वीकारायला सुरुवात कराल त्यावेळेस नक्की तुमचं आयुष्य सुखद होण्यास मदत होईल. धन्यवाद.